नमस्कार शेतकरी बांधवांनो, JD न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कांद्याचे ताजे भाव आणि बाजार अहवाल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा कांद्याच्या भावात थोडीशी वाढ झाली आहे. चला विविध बाजारपेठेत जाऊया. महाराष्ट्र कांद्याचे ताजे भाव महाराष्ट्रातील पुणे मंडईत प्रथम दिसले. येथील बाजारपेठेत कांद्याचा किमान भाव चौदाशे रुपये आणि कमाल भाव सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. सातारा मंडईत कांद्याचा भाव सहाशे रुपये ते पंधराशे रुपये आहे प्रति क्विंटल. लासलगाव येथील शेतकऱ्यांच्या कांद्याला सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल भाव आहे. बंधूंनो, आज कांदा सातशे पन्नास ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल, सातारा मंडईत एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटल दराने विकला जातो. मंडई तीनशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आहेत. रामकोटमध्ये चौदाशे ते सोळाशे रुपये आणि शेतकरी बांधवांनो, मुंबईत कांद्याचा भाव सतराशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजेच जवळपास सर्वच बाजारपेठेत कांद्याचा भाव आहे. महाराष्ट्र किमान भाव सुमारे चारशे रुपये आणि सरासरी भाव एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि कमाल भाव दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दिसून आला आहे. तुमच्या कांद्याचा भाव काय आहे ते कमेंटमध्ये सांगा. जवळचा बाजार. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया एक सुंदर प्रतिक्रिया देखील द्या. धन्यवाद.